नमस्कार, आज आपण पुन्हा एकदा एक वेगळा विषय घेऊन आलेलो आहे. जसं की तुम्हाला माहिती आहे, आपुलकी विवाह संस्था ही गेली 32 वर्ष मार्केटमध्ये काम करते. तर आज आपण राजेंद्र सरांना एक प्रश्न विचारणार आहोत. सर, आपुलकी विवाह संस्थेचा एक सर्वे आहे. सर्वे असा आहे की 1980 ते 1993 हा जो कार्यकाळ आहे, या कार्यकाळामध्ये जी मुलं जी मुली जन्माला आल्या त्यांची विवाह झालेला नाही. म्हणजे नेमकं त्यांच्या विवाह न होण्याची जी कारणं आहेत ती प्रेक्षकांना आमच्या तुम्ही सांगून मार्गदर्शन करावं.
नक्कीच मी याच्याबद्दल तुम्हाला मार्गदर्शन करेलच. प्रथमदर्शनी मी मुलीबद्दल माहिती सांगतो. 1980मध्ये तसंच 1993पर्यंत ज्या मुली जन्मल्या त्या चांगल्या घरातल्या किंवा वेल सेटल घरातल्या मुली जास्तीत जास्त आहेत, किंवा काही गरीब मुली आहेत किंवा काही मध्यमवर्गीय आहेत, पण जास्तीत जास्त मुली ह्या परिस्थिती चांगल्या घराण्यातल्या मुली आहेत. त्या फक्त प्रॉपर्टी त्यांच्याबरोबरची मिळत नाही, त्यांच्याबरोबरची स्थावर मालमत्ता मिळत नाही, त्यांच्याबरोबरचं शिक्षण झालेलं मिळत नाही आहे, किंवा त्यांना भाडेतोडं येणारा असा जावई पण हवा असतो आणि मुलीच्या नातेवाईकांना तसा जावई मिळत नाही, म्हणून त्या मुलींची लग्न ठरत नाही. हे दुर्दैव आहे, कारण मुलगी ही कन्यादानासाठी असते, तिचं लग्न होणं गरजेचं असतं. ती प्रॉपर्टी बघून मुलगी दिली म्हणजे ते सुखी होईल, हा जो आईवडिलांनी केलेला नियम आहे हा एकदम चुकीचा आहे. काही लग्न प्रॉपर्टी बघून घडलेली आहेत त्या काळातली, 1980 ते 1993मध्ये जन्मलेल्या मुलींची, त्यांचे घटस्फोट झाले. नुसती प्रॉपर्टी तुम्हाला समाधान सुख देत नाही आहे. लोकं ओळखायला शिकली पाहिजे, माणसं ओळखायला शिकली पाहिजे, मुलगा ओळखायला शिकलं पाहिजे. तो मुलगा चौकशीच्या कचोरीत बसवला जातो आणि त्याच्याकडं दुर्लक्ष केलं जातं. त्याचा कुठंतरी वीक पॉईंट असतो आणि तो वीक पॉईंटवरती जास्त लक्ष केंद्रित करून ती मुलगी त्याला दिली जात नाही आहे. प्रत्येक ठिकाणी छोटे मोठे प्रॉब्लेम हे सगळ्यांना असतात, ते सोडून द्यायला पाहिजेत, पण ते धरून लोक मुलींची लग्न मुलींच्या नातेवाईकांनी केली नाही, त्यामुळं मुली जास्त त्या काळातल्या रखडलेल्या आहेत. राहिला मुलांबद्दलचा प्रश्न, तर मी त्याच्याबद्दल असं सांगेल की मुलं फक्त सुंदर मुलगी, देखणी मुलगी याच्या हव्यासापायी ती रखडलेली आहेत. पद, पैसा, प्रॉपर्टी असून माझ्याकडे एवढं आहे, माझ्याकडे गडगंज आहे, मग मला अजून 100 मुली मिळतील, माझ्याकडे काय कमी आहे, मग मला चॉईस नाही का, या भावनेने ती मुलं पछाडलेली आहेत. त्यामुळं त्या मुलांची सुंदरते वाचून लग्न रखडलेली आहेत. आत्ता त्यांचे वय उरकलेत, 37 38 झाले, त्याच्यानंतर ठीक आहे थोडं ॲडजस्ट करू अशी भावना त्यांची निर्माण झालेली आहे. पण आज कुणी विचारत नाही त्यांना. त्या वयाला कुठल्या मुलीकडचा नातेवाईक त्यांना विचारत नाही, कारण तो आधी लाटा फिरलेला असतो.
आधी डाटा तो सगळीकडे फिरलेला असतो, त्यांना माहिती असतं हा मुलगा आहे, परत याच्याकडे गेलं तर ते आपलं मान खाली जाईल, आपली इमेज संपेल, म्हणून तो जात नाही आणि लग्न ठरत नाही. हेच मला सर्व प्रेक्षकांना ही माहिती देणं फार गरजेचं आहे की तुम्ही तुमचा हट्टाच सोडा, मुलीचं कन्यादान करायचा प्रयत्न करा. प्रॉपर्टी म्हणजे तो सुखी आहे असं नाही आहे. त्याच्याकडे 10,000 जरी असतील तर त्या 10,000त सुख शोधता आलं पाहिजे. त्याच्याकडे 2 लाख असतील तर ते 2 लाखात पण सुख शोधता आलं पाहिजे. ते सुखच त्याच्याकडे नसेल, 2 लाख असून तो मारझोड करत असेल किंवा तो त्रास देत असेल तर त्याला काहीही अर्थ नाही आहे. तर मी परत परत विनंती करतो पालकांना की प्रॉपर्टीचा हव्यास सोडून द्या, मुलींची लग्न करा. मुलांना तेच सांगतो की सुंदर मुलगीचा हव्यास सोडा, जे येईल मुलगी तिला सामोरं जा आणि लग्न करा, अशीच मी विनंती करतो.
तर आत्ता आपण राजेंद्र सरांच्या तोंडून ऐकलं की 1980 ते 1993 या कार्यकाळामध्ये जी मुलं मुली अविवाहित आहेत, राहिलेली आहेत, तर नेमकं त्यांच्या मागची कारणं काय आहेत ते आपण ऐकलेलंच आहे. तर अशाच प्रकारची जर कुणाची विवाह राहिलेला असेल किंवा महिला असतील, पुरुष असतील, म्हणजे सगळ्याच प्रकारचे, नवीन फ्रेश सगळं काही, आणि संपूर्ण महाराष्ट्रभर सरांचा संपर्क आहे आणि त्यांच्याकडं हजारोच्या पटीने डाटा त्यांच्याकडे ऑलरेडी आहे, त्यांच्या सिस्टीमला आपण बघितलेलं आहे. तर प्रेक्षकांना हीच विनंती आहे की जर कुणाचं लग्न जुळत नसेल तर सरांचा नंबर मी खाली देत आहे, त्यांच्याकडनं योग्य ते मार्गदर्शन घ्या. लग्न का जुळत नाही आहे, काय कारण आहे याचा शोध घ्या आणि नक्कीच सरांना संपर्क करा. मी सरांचे आभार व्यक्त करतो की आज त्यांनी खूप मोलाचा विषय, म्हणजे काय कारण आहे युवा पिढी, युवा महिला असतील, मुली असतील, यांची लग्न न जुळण्याची काय कारण आहेत ते त्यांनी सांगितलं, त्याच्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभार मानतो.
धन्यवाद.
धन्यवाद.